महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. प्रचारात रंग भरणं सुरू झालेलं आहे. आज आपण चेतनानगर हर्सुलला उभे आहोत. सर आपल्या बरोबर आहेत, अपक्ष उभे आहेत, चळवळीचा युवा कार्यकर्ता आहे, चळवळीचा खंदा समर्थक आहे. स्वतःच्या जीवावर चळवळ उभी करून स्वतः प्रभागामध्ये काम केल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. बघूया, आपल्याबरोबर इथले काही मतदार सुद्धा आहेत. मतदारांनाही विचारू या दाव्यामध्ये किती सत्यता आहे आणि त्यांच्याकडूनही जाणून घेऊ का किती कामं केले आणि कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी फक्त वरिष्ठांच्या सतरंजा उचलून झेंडे लावायपुरतंच मर्यादित न राहता स्वतःच्या जीवावर अपक्ष म्हणून उभे राहणं यामध्ये खरी कमाल आहे. जाणून घेऊया. आमच्या चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. निवडणुकीच्या रंग भरायला सुरुवात झाली आहे. आपण एक चळवळीचा एक चेहरा आहात. चळवळ चालवत असताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा पुढे घेऊन जात असताना, त्यांची चळवळ पुढे घेऊन जात असताना आपण एका विशिष्ट विचारसरणीशी बांधील होता आणि महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपण कोणत्याही पक्षाकडून तिकिटाची अपेक्षा न करता अपक्ष म्हणून उभे राहत आहे, काय वाटतं?
सर्वप्रथम तर नमस्कार, जय भीम. विशिष्ट पक्षाचं तर नाही, परंतु जे मी कामं केलेले आहे आमच्या हर्सुल प्रभागामध्ये, या प्रभागामध्ये कामं केलेले आहे, त्या हिशोबाने मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून अ, महापालिकेची निवडणूक लढवत आहे. आणि या यासाठी मला मी मनाने उभा नाही राहिलेलो, तर सामान्य जनतेने मला उभा केलेलं आहे. माझे मतदार राजे जे आहेत माझ्या मायमावल्या प्रभागामधल्या, त्यांनी स्वतः सांगितलेलं की भाऊ तुम्ही समाजासाठी काम करतात, तर काम करत असताना कुठे ना कुठे कार्यकर्त्याचा हा झाला पाहिजे. तर त्या हेतूने मी सर्वांचा एक मनात असा निश्चय केला की मला कुठंतरी समाजाचं काम करायचं आहे. या काम करायच्या टायमाला जर ही आता स्थानिकची निवडणूक आहे, या स्थानिकच्या निवडणुकीमध्ये कुठं ना कुठं छोट्या कार्यकर्त्याला का होईना मोठी संधी अ, समाज देत असतो, हे आपण बघितलेलंच आहे.
कारण कार्यकर्त्याची अपेक्षाच तेवढी असती. ग्रामीण भागाला असलं तर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका ह्या अपेक्षा कार्यकर्त्यांच्या नेत्यांकडून असतात.
नाही, बरोबर. ज्या टायमाला कार्यकर्ता काम करतो तो निस्वार्थपणे काम करत असतो आणि कामाचं एक पोच पावती म्हणून जे की अ, आपण जे प्रामाणिकपणे काम करतो हे अ, ज्येष्ठ नागरिक ते बघत असतात उघड्या डोळ्यांनी की हा पोरगा, हा युवक समाजासाठी काम करतोय, आपल्या व्यथा मांडण्यासाठी याला कुठे ना कुठेतरी एक संधी म्हणून आपण प्रोत्साहन व पाठिंबा दिला पाहिजे, यासाठीच.
आत्ताच जसा भाऊंनी उल्लेख केला, माय माऊलींनी आम्हाला उभं राहायचं सांगितलं, काय वाटतं, काय कामं केले त्यांनी,
भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी.
काय एखादं काम सांगू शकाल?
जसं की इथं गट्टू लावलेले त्यांनाच लावलेले आहेत.
सामाजिक कार्यामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या पुतळ्यासमोर गट्टू लावण्याचं काम त्यांनी केलंय, काय वाटतं?
आनंदाची गोष्ट आहे.
हो, केलंय त्यानं काम, आनंदाची गोष्ट आहे.
खंबे आणलेले, खंबे
हे
गण
लावलेले.
लाईटीचे खंबे पण त्यांनी.
भाऊ हा लाईटीचे खंबे केले.
आजी काय काय काम केलं?
हा हा हे काय नाही, गट्टू आहे, खंबे लावलेले आहे.
हे तर कोणीही करतं,
हा हा पुन्हा उद्योग आता ते भरपूर काम करतील ना.
थोडी अडचण आली.
हा, नाडी अडचणी अर्ध्या राती उभे राहते. हो.
पण दुसरे एवढे सगळे नेते कोणी येत नाही का?
हा. आपले नेते येते, पण मग कामापुरते येते ना, आणि गेले का बस तिकडचेच होते.
नेते बी आपलेच आहेत.
हा? नाही आले, दर्शक थांबले, इकडचं तिकडचं भाषण केलं, बस गेले.
हा हा फक्त भाषणापुरतं येतात.
पण पण माझ्या नेत्यानं हे करून करून काम दाखवलं. हो, मग गणेश हा, नाही खरंच बनवायचं आहे.
मग आता नेत्याला खरा नेता बनवायचं का? नक्की त्याच्या पाठीशी उभं राहायचं.
लग लगे नक्की, हा नक्कीच बनवायचं आहे. लगे इथं लगे अशा रक्ताच्या लाशी जर पडल्या तर त्याच्यात आमची हिंमत आहे. हो.
काय अजून त्यांनी काय करावं असं वाटतंय?
हा हा भरपूर कामं करतील.
काय
हा, रोडायचे काम करतील, हा, नळायचे काम करणारे, हो भरपूर काम करतील.
पाणी
काय वाटतं, काय काय कामं करावं असं असे वाटतं?
पाणी आणतीन ते, आम्हाला आहे भरोसा त्यांचा.
आपलं पाण्याचं तर असं झालंय, धरण उशाला आणि कोरड घशाला.
<laughs>
सगळ्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यात दहा आणि बारा दिवसाला पाणी, तुमच्या तर बाजूलाच धरण आहे, तरी पण तुम्हाला पाणी नाही असं वाटतं.
हम्म.
ते पाणी आणतील?
हा, पण पुन्हा काही
आमदार खासदारांनी पाणी नाही आणलं, नगरसेवक पाणी आणणार का?
पुन्हा काही काम आमच्या आडी अडचणीचे काम असते ते धोके.
अडी अडचणीत उभे राहतात नक्की.
हा, नक्की.
पण आम्हाला तर अशी माहिती का बुवा ते फक्त चळवळीपुरतेच मर्यादित आहे.
आमच्या बाजूला जर राहतात ना अर्ध्या रात्री.
तुमच्या बाजूला राहता म्हणून तुम्ही त्यांच्या फेवरला बोलताय.
नाही नाही नाही, अर्ध्या अर्ध्या रात्री जर आम्हाला काही काम पडलं, त्यांचा दरवाजा वाजवला तर तरीही ते उठत्या.
नक्की अर्ध्या रात्री काम पडल्यानंतर काम येणारा नेता म्हणजे खरा नेता. काय वाटतं नेत्याच्या बाबतीत, खरा नेता म्हणजे काय?
खरा नेता म्हणजे जगाला आणि या समाजाला सांभाळून घेणार, त्यांच्या अडचणीला धाव घेणार. आणि त्याच्यानंतर जे अडी अडचणीला आता मी राहतो रमाईनगरमध्ये, तिथे बी ते येऊन आमच्या सहकार्य करतात.
काय?
सर्वसामान्यांना सर्वांना घेऊन चालणारा नेता म्हणजे खरा नेता.
आम्हाला पाहिजे सर्वसाधारण घेऊन चालणारा माणूस पाहिजे. आणि आम्हा आम्हाला अडचण आहे, पंधरा वर्षापासून पाणीची पाणीच नाही आहे. आम्हाला पाण्याची जरुरी आहे, कारण आमचे नेते एकदम आहेत, त्याच्या खंबीर आहे, ते आमच्यासाठी करू शकतात, आमचा विश्वास आहे.
आपण आता जसा पाण्याचा विषय केला, आता आम्ही आपल्या प्रभागात फिरतोय, रस्ते नाहीत, लाईट नाहीत, ड्रेनेज लाईन नाही आहेत.
हो. हो.
आपण एक तर नुसतं पाण्याचा उल्लेख केला, या पण गोष्टी भौतिक सुविधा,
नाही, आम्हाला पाण्याची जरूरत आहे. आमचं रोड व्यवस्थित आहे, फक्त पाण्याचं लय किती दिवसापासून पाण्याचीच व्यव- व्यवस्था नाही आम्हाला.
पाण्याची व्यवस्था नाहीये.
हो.
मागचे जे आपले नगरसेवक होते यांच्याकडे आपण या कधी व्यथा मांडल्यात का?
मांडले आपण, अजून हे केलं नाही त्यांनी, काहीच नाही केलं आमच्यासाठी, नाही केलं.
काहीच नाही झालं. मागचे मागच्या नगरसेवकांनी आतापर्यंत काय केलं?
शासनाने ते मान्यता केली नाही म्हणून असं
काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं.
नाही, आता नाही आठवत, आठवतच नाही केलं म्हणून.
पा- प्यायला पाणी बी नाही दिलं. शेवटच्या न- मतदान केलं होतं का
शासनाने मान्यता केली नाही म्हणून असं
आणि मग मटण तर करावंच लागतं ना.
नगरसेवकाला?
आणि मग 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 आता नाही तर नाही करता ना.
हा, मग काम नाही केलं. आता आता या भाऊला मतदान करायचं, हा भाऊ काम करेन का?
मग अपेक्षा आहे आम्हाला, अपेक्षा आहे ना आम्हाला.
आम्हाला
अपेक्षा आहे
हा, मग अपेक्षा करते ना मग.
आणि करतील हे पण गॅरंटी आहे आम्हाला त्यांची.
हे काम करतील अशी गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे ना आम्हाला त्यांची.
मग.
सगळ्या सर्वसामान्य जनतेचं हे मत आहे का तुम्ही यांच्या विश्वासावर खरे उतरणार? हे कितपत खरं आहे?
नाही, जो मा माझ्या सर्व समाजाने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला अनुसरून मी काम करणार असं माझ्या मनातच मी निश्चय केलेला आहे की मला इथं गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला पाण्याची समस्या आहे. पाणी मेन मुळात नळच नाहीये, नळ होतं परंतु पाणी नाहीये. तर या
नळ येतं पाणी नाही, पाणी येतं नळ नाही.
नळ नाही, हो, अशी परिस्थिती आहे. ड्रेनेजची खूप समस्या होती, तेही कायमस्वरूपीची आम्ही अं, पाठपुरावा करून महापालिकेला अं, व्यवस्थित ती करून घेतली. आणि जो विश्वास माझ्यावरती आहे हा कायमस्वरूपी त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही अशी मी एक अं, ठाम मनामध्ये निश्चय केला की मला काम करून दाखवायचं आहे.
काम करून दाखवण्यासाठी नगरसेवकच व्हावं लागतं असं जरुरी आहे का?
नाही, बघा, छोट्याशा सभागृहामध्ये जर तुमची व्यथा मांडायची असेल, भांडायचं असेल शासनाला की ते काम भांडून कसं, किंवा आपल्याला आपल्या वा- वार्डातला, आपल्या एरियातला जर अं, जसं की मी पहिले सांगितलं तुम्हाला, माझ्या माय मावल्यांनी, माझ्या बहिणींनी जो विश्वास ठेवलेला आहे ते माहिती आहे की हा काम करतोय म्हणून. तसंच सभागृहामध्ये अं, शासनाला, महापालिकेला पाठपुरावा करून मी काम आणणार. आमचा प्रश्न हाच आहे की आमचा पाण्याचा प्रश्न आहे कायमस्वरूपी.
आमदार खासदार शकले, मा- महापौर पाणी नाही देऊ शकले. मागच्या पंचवीस वर्षापासून औरंगाबाद वासी, छत्रपती संभाजीनगरकर वासी पाणी द्या हो पाणी करतायत. आपण पाणी देण्याची घोषणा करताय?
नाही नाही, जे आता बघा तुम्ही बघत असाल मुख्यमंत्री जे पाण्याची योजना आणलेली, त्या माध्यमातून कधी होईल त्या आम्हाला माहित नाही. परंतु आता जे तुम्ही बोलताय की आमदार खासदारांनी काही केलं नाही, परंतु इथून जे येणारे पाच वर्ष राहील तर त्या मला कुठे ना कुठे तरी वाटत त्यासाठी मी पाठपुरावा करायला शंभर टक्के.
आपल्याला कोणावर टीका टिप्पणी करायचं नाही, कोणाचा विषय नाही, काही नाही. काय वाटतं, नगरसेवक झाल्यावर पोरग काम करणार का? काय वाटतं? नक्की करल खरंच?
हा, खरंच खरंच नक्की सगळंच काम बाकी येत.
हा, काय काय काम बाकी आहे?
पाण्यात जादा करून पाण्याचीच बाकी काम आहेत आमची.
सगळे म्हणजे काय? पाणी टाकीत टाकीच नाही, टाकीत पाणी नाही, त्या पाईपलाईनच नाही, पाणी कसं काय देणार पोरग?
टाकीच पोरग देत आमचं बरोबर निवडून आलं पाणी.
कुठून? टँकर नाही का?
टँकर नळ आला आमचं पोरगं. नळ आणून.
नळ आणि ती नळ टाकायला त्यांना महानगरपालिकेत पाठवावं लागेल. आपण पाठवणार का?
हो, पाठव.
महानगरपालिकेत पाठवायचं?
हो.
हो.
अशा असा नगरसेवक महानगरपालिकेत पाठवायचा काय वाटतंय? नगरसेवक म्हणून भाऊला पाठवायचं
पाठवायचंच आहे.
पाठवायचं.
हा,
काय वाटतं?
तर गावलोक
नक्की
नक्की.
गावलोक लाईन आलेली
हम्म.
पाण्याची
हा.
पण फक्त ते
गावात पाणी फुल आहे, तिथून पाणी इथपर्यंत घेण्याचं हे बस.
तेवढंच.
बाकी आहे.
हा, फक्त
ही गावापासून आपली जी वस्ती आहे किती लांब आहे?
एक किलोमीटर फक्त
हा, एक किलोमीटर बी नसेल.
गावात परत आलं ना,
जर अर्धा किलो अर्धा किलोमीटर गावापासून आपली वस्ती लांब आहे, मागच्या नगरसेवकांनी काय केलं
पर्यंत आलेलं. हा, तिथून आता आता त्यांनी नाही केलं.
त्याने काहीच नाही केलं.
हा, हो
हे आणू शकतात का?
हे आमच्या
प्रत्येक नगरसेवक निवडून यायच्या पहिले हेच म्हणतो,
नाही नाही.
म्हणतात, पण आता करू शकतो ते.
हा, पूर्वीचे काळ जे होते फक्त लोकांना का बाबा आम्ही तुमच्यासाठी हे करू ते करू, टोटल करून ठेवले महानगरपालिकेने.
हम्म. हम्म. हा हा,
फक्त जेंट करणे, एक तर पाणी, हॉस्पिटल पाणी, हा दोन वार्ड का पाणी नाही.
फक्त दोनच वार्डात पाणी नाही. काय झालं?
नाही मिळले पाण्याची गोष्ट
बोला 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 बोला. पाण्यावरच भांडण आहे, पाण्यासाठीच भांडण आहे, जगात पाण्यासाठी भांडण आहे.
तसं अधिकारी दिले सगळ्याला मत.
आपण तर शहरात आहेत. बोला.
पाणी तर आपण तर सगळ्यालाच मत द्यायला इथं अगदी जसं हे आमच्या एरियातलं आलं एखादं
हा, याच्या पहिले ज्यांना मतदान दिलं त्यांनी पाणी बी नाही दिलं, रस्ते तर नाहीच, ड्रेनेज लाईन बी नाही.
नाही रस्ते.
तोंड दिसत नाही ज्याला मत देईल ते निवडून येईल व्हायचं.
ज्यांचे कधी जन्मात तोंड नाही बघितले त्यांना
नाही म्हणा, पाच वर्ष दिसतच नाही ते, मग आता दिसते.
पहिले आम्ही कुठे
निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीच्या तोंडावर त्यांचे तोंड दिसतात.
हा, आता दिसते ते. हा.
मग नंतर कुठं?
निवडणुकीच्या तोंडावर ज्या लोकांचे तोंड दिसतात, फक्त निवडणुकीच्या तोंडावर काही लोकांचे तोंड दिसतात, कसं वाटतं?
नाही नाही बघा, प्रत्येकाला आता काम करण्याची इच्छा असते, जो तो येत असतो. कारण अं, बाबा नाही, टीका टिप्पणी नाही, ज्याने ज्याने काम केलं.
टीका टिप्पणी नाही, जे ज्यांनी जे काम केलं स्पष्ट आपण ते केलं म्हणू, नाही केलं आपण ते नाही केलं म्हणू, वाद नाही.
बरोबर
निवडणूक आज आहे उद्या नाही, पण टीका टिप्पणी करायची नाही, पण ज्यांनी जे केलं ते केलंच म्हणावं लागेल.
बरोबर. नाही, ज्यांनी जे केलं ते तो हा समाज सांगतोय ना तुम्हाला. जे काम जे केलेले आहेत मी ते प्रामाणिकपणे माझा समाज सांगतोय.
आता फक्त लाईन जोडायचं बाकी आहे,
ते नक्कीच जोडले तर
म्हणजे तुम्ही पाणी आणणार, यांनी फक्त मतदान करावं,
मतदान करावं नाही तर त्यांचा भाऊ म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून, त्यांचा नातू म्हणून विश्वास आहे.
विश्वास टाकलाय आम्ही.
म्हणजे सगळ्यांनी विश्वास टाकला त्या विश्वासाला आपण पात्र ठरणार.
बरोबर. ते आता येणारा काळच ठरवेल.
सर्व
मुद्दा फक्त पाण्याचाच नाहीये, तर इथं त्यांनी खूप कार्य असे केलेले आहे की आम्हाला त्याच्यावरती त्यांच्यावर विश्वास आहे.
एखादं चांगलं सामाजिक कार्य,
जेव्हा इथं यु- युवा पिढीला यांनी
युवा पिढीला सगळ्यात मोठी नशा युवापणाची असते,
आणि नशापासून त्यांनी खूप असे युवकांना दूर केलेले आहे आणि काही चांगल्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये केलेल्या आहे. जेव्हा त्यांच्याकडे काही नसताना त्यांनी इतका पाठिंबा त्या मुलांना दिलेला आहे. एक अभ्यासाचा स्वतःच्या खिशातले पैसे खर्च खर्च करून त्यांना शिक्षण दिलेलं आहे आणि आम्ही डोळ्यांनी बघतोय आज की भरपूर व्यक्ती त्यांनी शिक शिकवलेले आणि आज त्या आज आम्ही पण काही नसताना आज आम्हाला शिकवण्याचं काम त्यांनी केलेले. तर असे अजून काहीतरी युवा ते घडवतील जेव्हा ते त्यांची पावर त्यांना भेटेल, असा आमचा विश्वास आहे.
या यासाठी त्यांना महानगरपालिकेत जावंच लागतं असं वाटतं.
हो, की जी पावर ते इथं करू शक काही नसताना इतकं करू शकते, तर जेव्हा ते उभा राहून आम्ही मतदान मतदान करून त्यांना निवडून आणू तर एकशे एक टक्का ते ते काम करतील आमच्यासाठी.
एकशे एक टक्का आपण सगळे कामं करणार अशी अपेक्षा मतदार आपल्याकडून अपेक्षित आहे.
नाही, मी वारंवार ते सांगतो की मी क्रांतिकारी पोरगा आहे. चळवळीत गेल्या पंधरा वर्षापासून मी काम करतोय हे साऱ्या समाजाला माहिती आहे. मग ते रात्रीचे बारा वाजो दोन वाजो जर मला फोन आला तर मी सक्रियपणे कुठल्याही अं, निस्वार्थ न ठेवता, म्हणजे स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे जात असतो अहोरात्र.
निस्वार्थीपणे जात आहे. जाती धर्माच्या भिंती तोडून समाजाच्या कामासाठी सामाजिक दायित्व जपत आपण जात आहात. आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण उभे आहोत. अपक्ष उमेदवार इथे भरपूर पाठिंबा मिळत आहेत. आम्ही काही नसताना आमच्यासाठी आमच्या भाऊंनी एवढे केले, जर सभागृहात जर केले तर अजून खूप काय होऊ शकतं. सगळ्यात मोठा विषय पिण्याच्या पाण्याचा आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहराला आठ दहा बारा दिवसानंतर पिण्याचं पाणी येतंय. आमचे भाऊ जर निवडून आले तर एक दोन दिवसाआड पाणी येण्याची अपेक्षा इथले नागरिक व्यक्त करतात. यांच्या विश्वासाला भाऊ किती सार्थक होता हे आपल्या भाऊवर, आपल्या उमेदवारावर किती विश्वास टाकता हे येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान पेटीतून कळेलच आणि सोळा जाहीरच होणार आहे.